शरीर, मन आणि आत्म्याचे संतुलन म्हणजे योग. शारीरिक तंदुरुस्तीसोबत मानसिक शांतता आणि आत्मिक स्थैर्य मिळते ते योगामुळे. नियमित योगासने केल्याने तणाव कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि जीवनशैली देखील सुधारते. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी सातारा शहरतर्फे खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या सूचनेनुसार कला वाणिज्य कॉलेज हॉल येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेवक श्री जयेंद्र दादा चव्हाण व RGV academy Satara यांची साथ लाभली. यावेळी योग शिक्षक म्हणून जयश्रीताई काळेकर व श्री धनंजय पारखी यांचे मार्गदर्शन लाभले. योगासनांचा भारतीय इतिहास हजारो वर्षे जुना आहे आणि तो आपल्या सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि वैद्यकीय परंपरेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. देशाचे विकास पुरुष पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी 2014मध्ये जागतिक योग दिनाची संकल्पना मांडली. जगभरात 21 जून रोजी योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय, याचा एक भारतीय म्हणून अभिमान आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी सातारा शहर अध्यक्ष श्री अविनाश खर्शीकर, मध्य सौ वैशालीताई टंगसाळे, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सातारा शहर बाह्य, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी यांच्यासह इतर मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षापूर्वीपासून 21 जून हा जागतिक योग दिन साजरा करायचा हे ठरवलेलं आहे. तेव्हापासून दरवर्षी हा कार्यक्रम पूर्ण जगात योग दिन म्हणून साजरा होतो. तरी आज आपल्याला योग दिन साजरा करण्यासाठी काळेकरताई आणि आपले पारखी सर हे असे दोन शिक्षक लाभलेले आहेत. तरी आज त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो आणि आज जे सगळे इथं उपस्थित राहिले त्यांचेसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
21 जून जागतिक योगा दिनानिमित्त सगळ्यांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देते. आणि आज खऱ्या अर्थाने आज ज्या लोकांनी अंधारात होते, म्हणजे शरीराच्या बाबतीत निष्काळजीपणाने राहत होते, त्यांना आज चांगली संधी होती सुरुवात करायला, तर हीच पुढं त्यांनी घेऊन जावं. आज आपल्याला जो मिळालेला भारताला वारसा आहे, जो संस्कृती लाभलेली आहे योगाची, तर ती आपण जतन करून ठेवली पाहिजे आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी, आपल्या श्वासासाठी. आजच्या धावत्या युगात आपल्याला याची फार गरज आहे. लोकांचं मन शांत राहिलं पाहिजे. मन शांत राहिलं तर पुढं ज्या काही घडामोडी आहेत, म्हणजे आर्थिक असतील, सामाजिक लेवलला असतील, त्या तुम्हाला पार पाडायला एकदम सहज सुंदर असा मार्ग तुम्हाला मिळतो योगामधून. आणि सगळे उपस्थित राहिले त्यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आपला आंतरराष्ट्रीय योग दिन आपण इथे क्रीडा संकुलामध्ये साजरा केला आणि या क्रीडा संकुलामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणली, याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. हे कार्यक्रम आपले शहराध्यक्ष खर्शीकर साहेब यांनी 2 दिवसापूर्वी मला सूचना केली होती आणि त्याप्रमाणे नियोजन अत्यंत चांगलं झालेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळे अत्यंत प्रत्येकाला उत्साह निर्माण झालेला आहे आणि हा उत्साह द्विगुणित करण्यासाठी प्रत्येकाने दररोज योगा करावा अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
आज 21 जून जागतिक योग दिवस आहे. खरोखर शरीर साक्षात परमेश्वर आहे. शरीर ही परमेश्वराची जिवंत मूर्ती आहे आणि अशा ह्या मूर्तीला आहार आणि व्यायाम ह्याची जोड दिली म्हणजे शरीर तंदुरुस्त राहील. त्यामुळंच आपले मोदी सरकार यांनी, मोदीजींनी 11 वर्षापूर्वी 21 जून हा योग दिवस म्हणून साजरा केलेला आहे. त्याचं औचित्य साधून आपण आज योग केलेला आहे, योगाभ्यास केलेला आहे आणि जे मार्गदर्शक लाभले त्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद.